बद्दल सांगा.
पुसदच्या विकासासाठी जे काही आम्ही निवडणुकीच्या वेळेस शब्द दिला होता की पुसद आम्हाला एक स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायचं आहे. आणि आज पदग्रहणचा माझा पहिला दिवस, आज पदग्रहण घेतला आहे आम्ही. तो आज मी सगळे एच ओ डीला आणि सी ओ साहेबांना भेटून एक आढावा करणार आणि त्याच्यानंतर जे आम्ही दिलेला शब्द आहे त्याला कसं पाळावं लागणार आणि त्याचं कसं नियोजन करायचं आहे ते नियोजन आज आम्ही करणार आहे.
काय असं शंभर दिवसाचा वगैरे कार्यक्रम निश्चित केला का विकासाचा?
ते आज सगळे बैठक करून आम्ही ठरवणार की काय कोणत्या पद्धतीने कसं आम्ही, माझा संकल्पना तसं पण आहे की सगळ्यापेक्षा चांगला वॉर्ड कोणता राहणार, सगळ्यापेक्षा चांगला प्रभाग कोणता आहे, त्याप्रमाणे नगरसेवक पण चांगलं काम करू शकणार आणि ते त्यांच्या सगळे चांगले काम करून ते दाखवणार त्यांच्या प्रभागाला आणि वॉर्डला नंबर एक वर आणायसाठी. या पद्धतीचा विचार केलेला आहे. अजून त्याला इम्प्लिमेंटेशन कसं करायचं आहे त्या आजची आढावा बैठकमध्ये आम्ही ठरवणार.
आपली युती युती झाली का भाजपसोबत?
जी जी आज आघाडी आमची जी घडली आहे त्याच्यामध्ये पाच आमचे चौदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार, त्याच्यासोबत भाजपचे पाच उमेदवार आणि तीन अपक्ष उमेदवार असं आमचे एकोणीस
आकडेवारी.
बावीस.
एकूण बावीस लोकांची आघाडी ठरलेली आहे इथे महायुती.
महायुती महायुती.
जी.
उपाध्यक्ष सभापतीचं वाटप कसं आहे का?
हे मी आपल्याला सांगतो, उपाध्यक्षपद हा भाजपला एक जाणार आहे आणि ते पूर्ण पाच वर्षासाठी दिलेलं आहे. अ, संख्याबळ असतानाही तुम्हाला प्रश्न असेल की भाजपला असं का, तर माझं मत असं आहे की एक राज्यातलं नाही तर देशातलं अ, सर्वात मोठा पक्ष हा भाजप आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले नेते सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण तिथे महायुती म्हणून चांगल्या रीतीने महाराष्ट्रात काम करतोय. म्हणून माझं मत असं होतं की जर भाजपला घेतलं तर या अ, नगरपालिकेला स्टेबिलिटी मिळेल, म्हणजे स्थिर राहील पाच वर्ष.